Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीकरांनो बस झालं, आता ताकदीने लढा. महाविकास आघाडीचं काय झालं फायनल?
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
सांगली लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीचा तिढा अजूनही सुटलेला नाही. भाजपकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी फायनल झालेली असतानाच दुसरीकडे महाविकास आघाडीकडून कुठलाही उमेदवार जाहीर झाला नाही. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेकडून चंद्रहार पाटील हे उमेदवार असतील असं बोललेलं असतानाच दुसरीकडे काँग्रेसने आपली उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी वरिष्ठांकडे केली, परंतु अद्यापही याबाबतचा निर्णय झाला नाही. एकूणच आता सांगली लोकसभेसाठी पैलवान चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असे संकेत आहेत. काँग्रेसकडून विशाल पाटलांना उमेदवारी द्या अशी मागणी असली तरी आता हा फक्त चर्चाच उरल्यात. शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांनी सांगलीमध्ये येऊन चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे आणि आता यामध्ये माघार घेणं हा मातोश्रीचा शब्द नाही, त्यामुळे ठाकरे ही जागा सोडतील अशी शक्यता फारच कमी आहे. कोल्हापूर येथील जागा त्यांनी काँग्रेसला सोडली, तर हातकणंगलेची जागा राजू शेट्टींना दिली, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात सांगलीची जागा त्यांनी फायनल केली. जर ठाकरेंनी एकदा दिलेला शब्द परत फिरवला तर त्यांचे विरोधक राजकीय भांडवल करतील आणि राज्यात एक चुकीचा मेसेज जाईल, त्यामुळे ठाकरे ही जागा सोडतील अशी शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीमधील काँग्रेसच्या नेत्यांनी विशाल पाटलांना उमेदवारी मिळेल याची शक्यता धरून बसू नये. आपला विरोधी पक्ष हा भाजप आहे आणि त्याला टार्गेट करण्यासाठी महाविकास आघाडीची म्हणजे इंडियाची स्थापना झाली, परंतु दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता सर्वसामान्य लोक या महाविकास आघाडीतील भांडणाला वैतागलेत, ते देखील त्यांच्यावर टीका करतायत. त्यांची आता भावना आहे की सांगलीकरांनो, उमेदवारीचं हे भांडण सोडून तुम्ही जाहीर केलेल्या उमेदवाराच्या ठाम पाठीशी राहा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार तुम्ही ताकदीने निवडून द्या, अशी भावना या ठिकाणी सर्वसामान्य मतदार व्यक्त करतोय. भाजपच्या त्रासाला कंटाळून अनेक लोक ही प्रतिक्रिया देत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील आता काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादीचा शरद पवार गट काय भूमिका घेतो याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. मात्र सांगलीकरांनी आता संजय काकांविरुद्ध पैलवान चंद्रहार पाटील अशीच लढत डोक्यात ठेवावी असे मात्र यापुढचे संकेत आहेत. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.